Good morning sir.
तुम्हाला किती वेळा सांगितलंय माझ्या तासाला इंग्रजीत म्हणायचं नाही, काय असेल ते सगळं मराठीतच म्हणायचं. शुभम करोती म्हणायचं.
हो सर, शुभम करोती असतंय वय, शुभप्रभात असतंय.
ए बाहुबली, बसा खाली, बसा खाली. पण ते नव, मागच्या कालच्या दिवशी तुम्ही मला नदीला नेऊन गटकळलायसा, ते माझ्या अजून देण्यानं गेलेलं नाही. प्रत्येकाला मी ध्यानात ठेवलाय.
मग काय मारणार बी आम्हासनी?
नव आणि आल्याल्याच बघितलं मी, सुविचार काय लिहिलाय साहेब? हा काय, दूर से देखा तो चांद चमक रहा था,
वा वा
वा वा वा वा.
दूर से देखा तो चांद चमक रहा था, आणि जवळ जाके देखा तो काय कोण आ रहा था?
टकला ना.
टकला ना आ रहा था. कुणी लिहिलाय सुविचार?
अहो सर, वाचता येतं का नाही तुम्हाला? टकला नहा राहता नाही, टकला चमक राहत आहे.
टकला चमक रहा था. हे असू दे असू दे, टकला चमक रहा था असू दे. आणि काय रे, तुझा काल म्हणलास मग उद्याला धावतो ग्रहपाठ, तुझा ग्रहपाठ कधी धावणार?
दाखवतो की नंतर.
लेका पाटला कधीतरी पूर्ण करीत की ग्रहपाठ, प्रत्येक वेळेला म्हणतोय उद्याला धावतो.
हो सर, लय बोलू नका, अर्धा गृहपाठ झालाय माझा.
हो सर, पटला जराच करायचा नाही.
ग्रहपाठ अर्धा झालेला, बघू तरी किती लिहिलायस. अर्धाच कसा काय ग्रहपाठ झाला ह्यो?
लाईट गेलेली,
लाईट कशी काय गेलेली?
डाम पडलेला
अरे डाम कसा काय पडला?
वाऱ्यानं.
अरे मग दिवा लावायचा,
सर आम्हाला घासलेट भेटत नाही.
घासलेट भेटत नाही मग मेणबत्ती घ्यायची.
हो सर, काड्याचं बाचीच नव्हतं
काड्याचं माचीस कुठं ठेवलेलंच मग?
देवाऱ्यात.
देवाऱ्यात मग घ्यायचं ते.
सर काल मटण खाल्लेला, आंघोळ केली नव्हती.
आंघोळ का गेली नव्हतीस तू?
सर लाईट गेलेली,
लाईट गेलेली. अहो लाईट कशी काय गेली?
डाम पडलेला वाऱ्यानं,
आणि डाम कसा काय पडला? वाऱ्यानं पडला तर धरायचा जाऊन, तुला धरायचं नाही डाम. बस घाली तिकडे, राहू दे तुझा ग्रहपाठ.
केस बोला आले असते सर.
प्रत्येक वेळी कारणाला का सांगतोस? हे घे वीस रुपये आणि पहिलं माचीस आणि मेणबत्ती घे, आणि राहिलेला अठरा रुपये माझं मला परत आणून दे.
सर तुमच्या बाना दोन रुपये दिसतं काय काय येतं? उद्या म्हणजे ना एक किलो मटण आणि दिवाळीचा बाजार घेऊन ये.
बस खाली, काय घ्यायचं ती घे, पण बस खाली बाबा. तुझ्या काय काय असतं बघ जावा तुझी कारण.
आणि काल म्हटलं आज मटण आणलेलं आमच्यात.
सर माझ्यावर काही मटणाचा राग काढला सा होय?
अरे गप, काल मटण आणलेलं लेका, तुला बोलूच वाटलं नाही मला.
सर उद्या डब्यात आणतो मटण तुम्हाला नाही.
हा असू दे असू दे, तुझा गृहपाठ माफ.
हा.
काय हो सर असं बी?
अरे तुम्ही का बसा, तुम्ही लिहून आणायचा.
सर आमच्या सुरमई आणि पापलेट आणणार आहेत उद्या, त्याच्यातलं मोमो पीस आणतो तुम्हाला.
हा तुझा बी माफ, तुझा बी माफ.
सर उद्या आमच्या लालीपाक आणणार आहे तर तुम्हासनी बी एक आणतो.
असू दे, बस खाली, तुझा गृहपाठ माफ.
सर आमच्या मासुळी आणल्या, मासुळी.
मासुळी आणल्या?
हो, मासुळी आणल्या.
मासुळी आणल्या, असू दे, तुझा बी गृहपाठ माफ.
सर तुम्ही सगळ्यांचा ग्रहपाठ माफ करताय जा, आमच्यात पनीर आणणार आहे तर.
पनीर आणायचं लेका, अशी आकार येई मी मला ना का तुझा शाकाहारी, उद्या लिहून आणायचा तू गृहपाठ.
सर तुम्ही सगळ्यांचं घरपण माफ करताय ना, माझा पण केला जा, तरी पण मी हेड मास्टरनी कंप्लेंट करणार तुमची.
ए, अरे नग नग सांगूस नग सांगूस, तुमच्या सगळ्यांचं माफ करतो हा का. सगळ्यांनी नाही केलं तरी चालतंय या, पण तेवढं खायला घेऊन या बरं का.
येणार की सर, येणार.
हा बरं ते जाऊ दे, काल काय मी शिकवलं?
सर तुम्ही काल सांगितलं सा की पाण्यावर आपण जगू शकत नाही.
बरं सांग बरं पुढे येऊन काय शिकवलं मी?
थांबा सांगतो, पाणी नसलं तर आपण आंघोळ कशी करणार?
कशी करणार म्हणजे?
मग आपण कुजणार.
कसं कुजणार? पाण्याविना कुजणार नव. पाणी जर माणूसाला नसलं तर पाण्याविना माणूस मरणार, पाण्याविना माणसाचं जीवन अधुरं आहे. तू काय म्हणतोय?
सर होते, मला वाटलं आंघोळीच्या पाण्यात विचारलं.
अरे आंघोळीच्या पाण्याबद्दल बोल, आंघोळीच्या पाण्याबद्दल बोललोय मी. हा इथं माणसाच्या जीवनात इथे चाललंय आणि तू आंघोळीचं पाणी काढतोय.
असू दे असू दे,
बाहेर झाली का नुसते नाही ते जिरीबले का कुठं आलाय का मांजर?
आम्हाला मांजरं म्हणताय होय? तुम्ही एकूच आहे का?
गप बसायचं. अरे ह्यो कोण नवीन विद्यार्थी आलाय?
सर त्यो नव्ह का, त्यो आज आपल्या शाळेत पहिल्यांदाच आलाय.
आला काय युकू बिकू आहे का काय?
अहो सर एक कशाला म्हणताय जा, त्याला राग येईल, त्याला आहे की चांगलं नाव खंडू.
ए उठ बर, उठ बर, ये इकडं. उठ. नाव काय तुझं? इकडे नाव काय तुझं? इकडे इसनी सांग.
खंडूपान.
खंडू पांडू का जोरात बॉडी बिडी जाणार आहे की तुझी? कोण पैलवान होणार आहेस का काय? काय करतोस घरा का काम?
राहणार.
रानातलं करतो तुझी? वा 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 वा, छान छान छान. रानातलं काम करतोय बघा. माणसाला पाणी कशाला प्यायचं असतं? हा काय लागलं? इकडे इकडे काय?
छान लागले.
ए बाप, टाळ्या वाजवायला नाही, बस खाली. असंच विद्यार्थी घडलं पाहिजे ते आपलं.
बघा, तुम्हीच गडी होतायचा.
असं एकलावानी नाही, एकदम चांगलं बेस्ट.
तुम्हीच हायचा एकूण.
सर, मला डान्स करायला आवडतो, डान्स करून दाखवू का?
सर, ह्यो लय जबरी डान्स करतो.
डान्स करायला आवडतो तुला? हा, मग ह्याचा डान्स घेऊया आता. आपलं ते शाळेचं होम थिएटर आपलं आहे ना का, ते घेऊन या आणि त्याला ह्याच्यावर डान्स करायला लावूया.
हाय हाय.
चला, मला बी बघू दे, आज नवीन विद्यार्थी आलाय, कसा डान्स करतोय मला बघायला. सगळ्यांनी जागा करा रे, त्याला डान्स करतोय. उठा.
ए, इकडे इकडे इकडे.
थांबा, गाणं लावतो.
ए बघ मागे.
मोबाईल फक्त माझा याला. हे जागा करा तिकडे सर, उठा. त्या संघ आणि कोण असणार आहे?
गणेश असतील आले नसतील.
बंद करतो बरं व्हिडिओ.
तुम्हाला गाव गाणं गावतंय का नाही?
अरे गावलंय गावलंय, जरा थांबा, कट काढा की बाय.
लावा पाडदिशी तू कंटाळा.
लावलं ना? नाच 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 की नाच, इथं बसून नाच.
गुरुजी, तुम्ही पण नाचताय.
अरे बस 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 बस. लगा काय पोर नाचतंय झाक, एक नंबर नाचतोय की लगा. तुला शाळेच्या गॅदरिंग वेळ तू डान्स घ्यायचा, तुला माझ्याकडून एक रुपयाचं बक्षीस फिक्स फिक्स बक्षीस देणार. इकडे
काय उशीर आज? कुठे दिवस उगल- उजाडला?
का
डायरेक्ट कार्ट्यावरनं बाळावर आला असा. काय काम आहे सांगा.
ते जरा दुकानात जायचं होतं.
तरीच म्हटलं बाळा दिस म्हटला ना.
ते दुकानात जा आणि जुलाबावरच्या गोळ्या.
काय बिघडले बी?
आता तर जरा ते डान्स लय जरा कसा काय सुचलं नाही.
लय कवळायचा.
जा तू घेऊन ये जा दुकानातनं.
आलो लगे पाच मिनिटात आलो.
ए तोपर्यंत तुम्ही तुमचं काय असेल ते आता सुट्टी देतोय तुम्हाला सगळ्यासनी सुट्टी देतोय, जावा आता घरला. घरला गेला तरी चालतंय. अरे दप्तर न्या गेल्या का नु, दप्तर कोण येणार रे? फुकणीची आणू.
हे गाण्या इकडे ये रे. कुणीकडे गेलेलास?
गेलेलो जरा दुकानात, मास्तर काम होतं, मास्तर लागले हागवून गोळ्या आणाय गेलेलो.
हे काही व्हिडिओ चांगली बनवत आहे की.
हो.
नाव पण चॅनलचं चांगलं आहे, ॲट the rate Polwadkar.
हो हो जातो जरा, मास्तर वाट बघतोय, नाही तर माझ्या मग राग काढील.
जा जा.
तर भावनो, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब.
तर भावांनो, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.